बाबा तुम्ही जेवून झोपा आता. मी पण झोपणार आहे. सोमवारी रात्री तिच्या वडिलांनी शेवटच्या वेळी ऐकलेले हे कामाक्षीचे शब्द होते. सकाळी डोळे उघडले तेव्हा एक फोन आला होता आणि त्यावर कामाक्षीच्या मृत्यूची बातमी होती. एकुलती एक मुलगी गमावल्यानंतर कामाक्षीचे वडील हे आठवून रडत आहेत. मुलीने काही दिवसांपूर्वीच सीएचा पेपर दिला होता. मुलगी सीए होणार याची खात्री होती, असे वडील सांगतात. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कामाक्षीचे वडील तुषार सिंघल हे व्यवसायाने वकील आहेत. सध्या ते टॅक्सेशन ॲडव्होकेट बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री तिची मैत्रीण गुनीत ही कामाक्षीच्या घरी थांबली होती. पवनदीपचा कार्यक्रम ऐकण्यासाठी दोघीही युवा महोत्सवात गेल्या होत्या. तेथून रात्री परतल्या. तुषार सिंघल यांनी सोमवारी रात्री कामाक्षीच्या गोष्टी कोरोनेशन हॉस्पिटलमधील पोलीस कॅप्टन आणि इतर कुटुंबीयांना सांगितल्या. ते म्हणाले की कामाक्षीने त्यांना रात्री विचारले होते, पप्पा जेवून झाल्यावर झोपी जा, आता मी पण झोपणार आहे. पण ती घरातून कधी निघून गेली हे कळाले नाही. सकाळी फोन आल्यावर मी डोळे उघडले. ही बातमी ऐकून सर्वांनाच धक्का बसला. तिच्यासोबत उपस्थित असलेल्या गुनीतचाही मृत्यू झाला. कामाक्षी एका खासगी विद्यापीठातून बीकॉमचे शिक्षण घेत होती. गेल्या 30 नोव्हेंबरला त्यांनी सीएचा पेपर दिला होता. तुषार सिंघल आपल्या मुलीच्या क्षमतेवर विश्वास असल्याचे सांगत रडतात. ती एक ना एक दिवस सीए झाली असती.